नमस्कार, Times 9 मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण माळशिरस तहसील कार्यालय येथे आलेलो आहोत. माळशिरस तहसील कार्यालय येथे बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. तर ते उपोषण कशाबद्दल व का सुरू आहे जाणून घेऊया उपोषणकर्त्याकडून. नमस्कार. आज जे आंदोलन सुरू आहे ते कोणत्या व कुठल्या कारणासाठी सुरू आहे सांगा.
हे आमरण उपोषण आमच्या मुलाचा जी घटना घडलेली होती त्याच्यामध्ये कोर्टाने आदेश केलेला होता कलेक्टर साहेबांना की बा संबंधित जी प्रॉपर्टी सेल करून आणि त्याचे पैसे कोर्टात जमा करावे. त्या संदर्भात माननीय कलेक्टर साहेबांनी तहसीलदार साहेबांना आदेश केलेला होता, परंतु तहसीलदार साहेबांना आज तागायत कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. जी कारवाई केलेली आहे, जप्ती वगैरे केलेली आहे असं त्यांनी आम्हाला माहितीच्या अधिकारामध्ये दिलेले आहे, परंतु ती सर्व प्रॉपर्टी आणि सर्व वस्तू ही त्यांच्याच सानिध्यात आज मितीस आहे.
आत्तापर्यंत कुठली वस्तू तहसीलदार साहेबांनी इथे तहसीलला आणून लावलेली आहे का?
नाही, आतापर्यंत तर कुठं दिसलीच नाही आम्हाला. कुठेही ती प्रॉपर्टी किंवा ती वस्तू जे जमा केलेले आहे त्यांनी माहितीचे अधिकार दिलेले ते दिसलेच नाही. तर संबंधित अधिकाऱ्यावर जी आहे ना कारवाई व्हायला पाहिजेत, कारण त्यांनी माहिती खोटी माहिती दिली.
आज उपोषणाला बसून कितवा दिवस आहे आता?
आज पहिलाच दिवस आहे. आज
पहिला दिवस. सकाळपासून किती वाजता बसला तुम्ही?
सकाळी 9 वाजता बसलेलो आहे.
9 वाजलेले, आता वाजलेले आहेत 5.
हां,
आतापर्यंत कुठल्या अधिकाऱ्यांची काय भेट,
नाही, कोणी आलं नाही आतापर्यंत, कोणी आलेलंच नाही आतापर्यंत.
कुठल्याच प्रकारची भेट ही झालेली नाही? तुम्ही दोघं जण बसलेला आहेत, आई वडील.
हो.
नमस्कार.
आमच्यावर जो अन्याय झाला आहे त्याला वाचा फोडली पाहिजे. त्यांनी न्याय करायला पाहिजे. कोर्टाला मानत नाही ते, कलेक्टरला मानत नाही, कोणालाच मानत नाही. आणि मग आम्ही न्याय कोणाकडे मागायचा?
आतापर्यंत कुठलाच अधिकारी आपल्यापर्यंत पोहोचलेला नाही.
आमच्यापर्यंत आलं नाही. कलेक्टर मॅडमने आम्हाला हे सांगितलं 10 दिवसाचं तुमचं काम मार्गी लावत, पण आतापर्यंत कलेक्टर मॅडमने आम्हाला काही सूचना दिली नाही आणि तहसीलदार तर विचारायलाच तयार नाही.
माळशिरस तहसील कार्यालय तहसीलदार शेजूळकर साहेबांनी आपल्याला भेट दिलेली आहे का?
नाही, कधीच नाही. आणि आम्ही आल्यानंतर त्यांनी आम्हाला कधीच विचारलं नाही. ते डायरेक्ट आम्हाला सांगतो तुम्ही कशाला येता आमच्यापर्यंत.
जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही.
ना, सोडणार नाही, सोडणार नाही आणि इथून उठणार पण नाही.
धन्यवाद.